राज्य सरकार बजेटच्या माध्यमातून जनतेची फसवणूक करत आहे, रोहित पाटील. राज्यातील फसव्या सरकारच्या फसव्या अर्थसंकल्पाचा निषेध करण्यासाठी विधिमंडळात एकत्र आलो. राज्यातील शेतकरी, नवउद्योजक, माता भगिनी, विद्यार्थी, सर्व जाती धर्माचे महामंडळे या सर्वांबाबत फसवणूक झाल्याचा धिक्कार असो, असा निषेध राष्ट्रवादीचे युवा आमदार रोहित पाटील यांनी केलेला आहे.
राज्यातली आर्थिक परिस्थिती अत्यंत खालावलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे फसवणुकीचं बजेट राज्य सरकारनं मांडलेलं आहे. राज्य सरकार बजेटच्या माध्यमातून एकूण राज्यातल्या परिस्थितीला फसवण्याचा प्रयत्न करते असं आम्हाला सर्वांना वाटतं. आज एकूण सगळ्याच विरोधी पक्षांनी पायऱ्यावरती येऊन राज्य सरकारने जे जे फसवणुकीचं बजेट मांडलेलं आहे त्याच्या विरोधात निदर्शनं केलेली आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.